नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन ह्या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आजचा भाग हा बेचाळीसावा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे दासगीता संस्कृत रचना. मंडळी, समर्थांनी एकदा प्रसंग परत्वे चाफळला संस्कृत श्लोक रचले होते बरं का. काय झालं होतं? संस्कृतचे काही अभ्यासक चाफळ मठात आले होते. त्यांना असं वाटू लागलं की समर्थांचे जे लाडके शिष्य आहेत कल्याण स्वामी, त्यांना संस्कृतचं अजिबातच ज्ञान नाही आहे. स्वतः समर्थांना देखील संस्कृतचं फार ज्ञान नाही असं त्या मंडळींचं, त्या अभ्यासकांचं मत होतं. या संस्कृतप्रेमी मंडळींच्या मनात काय खळबळ चालू आहे ती समर्थांच्या ध्यानात आली होती. एकदा हे सर्व अभ्यासक बसले असताना कल्याण स्वामीही तिथे आले. समर्थांनी कल्याण स्वामींना संकेत केला आणि बस असं म्हटलं. मग समर्थ त्या मंडळींना म्हणाले, आपण संस्कृत श्लोक रचण्याचा खेळ खेळूया. प्रत्येक श्लोक चार चरणांचा असेल. पहिले दोन चरण मी रचायचे आणि पुढचे दोन चरण तुम्ही रचून श्लोक पूर्ण करायचा. ते अभ्यासक या गोष्टीला लगेचच तयार झाले खरे, परंतु समर्थांनी जेव्हा दोन चरण रचले तेव्हा ते गोंधळले. ते समर्थांना म्हणाले, तुम्ही दुसरा श्लोक रचा तोपर्यंत आम्ही हा श्लोक पूर्ण करतो. असं म्हणून त्यांनी, त्या अभ्यासकांनी आपलं मरण थोडं पुढे ढकललं. समर्थांनी, श्रोते हो, समर्थांनी एका पाठोपाठ एक चाळीस श्लोकांचे दोन दोन चरण रचले, परंतु ते चरण पूर्ण करणं एकालाही जमेना त्या अभ्यासकांपैकी. सगळ्यांचा जो संस्कृतचा अभिमान होता तो अक्षरशः गळून पडला. मग समर्थांनी आपला मोर्चा कल्याण स्वामींकडे वळवला आणि कल्याण स्वामींना ते म्हणाले, कल्याणा, तू हे चाळीस श्लोक पूर्ण करशील का? कल्याण स्वामी हात जोडून म्हणाले, महाराज, आपली आज्ञा असेल तर करतो. समर्थांची आज्ञा होताच कल्याण स्वामींनी ते चाळीस श्लोक पूर्ण केले मंडळी.
दासगीता या नावाने चाळीस श्लोकांची ही रचना, संस्कृतमधली ही रचना ओळखली जाते. आणि ह्याच्यातली गंमत काय आहे? प्रत्येक श्लोकातील दोन चरण समर्थांचे आणि दोन चरण कल्याण स्वामींचे आहेत. समर्थांनी नंतर त्या पंडितांना संस्कृतचा अभिमान सोडून काही लोककल्याणाची कामं करायला सांगितली. समर्थ त्यांना म्हणाले, जितुके काही आपणासी ठावे तितुके हळूहळू शिकवावे, शहाणे करून सोडावे बहुत जन. विद्या उदंड शिकला, प्रसंगमान चुकतची गेला, आता तया विद्येला कोण पुसे. आप आपण यथेष्ट जेवणे, उरले ते अन्न वाटणे, परंतु वाया दवडणे हा धर्म नव्हे. तैसे ज्ञाने तृप्त व्हावे, तेच ज्ञान जनास सांगावे, तरतेन बुडो नेदावे बुडतयासी. आपल्या समाजामध्ये किती अज्ञान आहे, किती लोक निरक्षर आहेत. अशा वेळेला आपण जर का आपल्या ज्ञानाचा अहंकार धरून बसलो तर काही उपयोग नाही. त्याच्यामुळे आपल्या ज्ञानाचा अहंकार दूर करून आपण समाजामध्ये साक्षरतेचा प्रसार केला पाहिजे. समाजातल्या अज्ञ लोकांना ज्ञानी बनवण्यासाठी झटलं पाहिजे. आपल्या ज्ञानाचा समाजाला, समाजातील लोकांना उपयोग करून दिला पाहिजे. ज्ञानाच्या अहंकाराने आपलं नुकसान होतं आणि समाजालाही लाभ होत नाही. असं अतिशय उत्तम प्रकारे त्या अभ्यासक मंडळींना समर्थांनी समजावून सांगितलं. अशा प्रकारे श्रोते हो, आपल्या संपर्कात आलेल्या प्रत्येक व्यक्तीला समर्थ नवीन दृष्टी द्यायचे. समर्थांच्या भेटीनंतर त्या व्यक्तीचं जीवन संपूर्णतया अगदी सकारात्मक पद्धतीने बदलून जायचं. त्यानंतर त्या व्यक्तीला समर्थांची, समर्थांच्या भेटीची सतत ओढ लागायची. अशा व्यक्तींना समर्थांनी मोठ्या युक्तीने आपल्या कार्यामध्ये सामावून घेतलं आणि त्यांच्यावरती कोणत्या ना कोणत्या मठाची जबाबदारी सोपवली. मंडळी, कामाचा व्याप वाढत चालला होता, त्याच्यामुळे माणूस दुरावणं आणि अगदी हुशार जी माणसं आहेत त्यांना वाया जाऊ देणं हे समर्थांना परवडणारं नव्हतं, कारण त्यांच्यासमोर ध्येय होतं समाजजागृतीचं, स्वधर्माची जी अस्मिता आहे ती जाग करण्याचं.
म्हणून समर्थ प्रत्येकाला त्याचा अधिकार आणि योग्यता पाहून कोणत्या तरी मठाचा मठपती बनवायचे. मात्र असा सर संपूर्ण आपल्या शिष्य संप्रदायाचा जो व्याप आहे तो वाढत चाललेला होता, त्यावेळेला ते अधूनमधून आपल्या शिष्यांची परीक्षा सुद्धा घ्यायचे. आपण गोळा केलेली माणसं कशी आहेत, कुणाला किती अंतरावर ठेवावं याचा निर्णय घेण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे ते आपल्या शिष्यांची, आपल्या संपर्कात आलेल्या व्यक्तींची परीक्षा घ्यायचे. असाच एक कल्याण स्वामींच्या संदर्भामध्ये त्यांनी जी परीक्षा घेतली कल्याण स्वामींची, तो प्रसंग आपण पुढच्या भागामध्ये मंडळी समजावून घेणार आहोत बरं का. पण आत्ताचा आपला भाग हा इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.